दांडगाव येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती मोठ्या उत्साहात साजरी. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती मोठ्या उत्साहात जिल्हा परिषद कनिष्ठ प्राथमिक शाळा दांडगाव येथे साजरी करण्यात आली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णव जयंती महिला बचत गटाच्या महिलांनी मोठ्या उत्साहात साजरी केली. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी एक हजार आठशे एकतीस रोजी महाराष्ट्र सातारा जिल्ह्यातील एका गावात झाला. त्याचा सन्मान करण्यासाठी हा दिवस दरवर्षी साजरा केला जातो. सावित्रीबाई फुले या समाजसेविका, स्त्रीमुक्ती चळवळीत सहभागी आणि देशाच्या पहिल्या शिक्षकांमधून ओळखले जातात. सावित्रीबाई फुले महिलांसाठी प्रदीर्घ लढा दिला आणि त्यांची स्थिती सुधारण्यासाठी मोठे योगदान दिले. त्यांच्या या कार्याला आणि विचारांनी स्त्री शिक्षणाच्या क्षेत्रात क्रांतिकारी बदल घडविले. त्यांच्या जयंतीनिमित्त मुला मुलींना त्यांचे विचार ग्रहण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांच्या विचाराचा प्रभाव आजही समाजात दिसून येतो. सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरून आपल्याला खूप काही शिकता येते. त्यांचे विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात. अशा पद्धतीने दांडगाव येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष मोहन मते, तर प्रमुख पाहुणे म्हणून निखाते सर, शेख सर, मलेरवारताई मांडवकर ताई, पुष्पाताई मेश्राम, सुजाताई मते, पंकज मते हे होते. सूत्रसंचालन प्रियंका चिंचोलकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन सौ सुजाता ताई. कार्यक्रमाला उपस्थित महिला मनीषा लांबट, शालिनी चिंचुलकर, नूतन मते, मीनाक्षी मते, प्रियंका पातुरकर, प्रमिला चिंचोलकर, सपना दरेकर, उषामध्ये जयश्री बोकडे, स्वाती बावणे, क्षीरसागर ताई, नंदा कांबळे, नीता चिंचोलकर, वंदना चिंचोलकर, नीता भूमी, कुसुम बावणे, मेघा बोकडे, इंदिरा झाडे आणि गावातील समस्त महिला उपस्थित होत्या. प्रतिनिधी विजय मत्ते, News twenty four aapki awaz.